नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो मी तुम्हाला बोललो होतो की आपण शेवगा लागवड केल्यानंतर आपण त्याला आंतरपीक म्हणून झेंडूची लागवड करणार आहोत. तर पाहू शकता आपण या प्रकारे आपण झेंडूची लागवड केलेली आहे. या दोन झाडातलं अंतर आहे मित्रांनो 1.25 फुटाचं आणि या दोन ओळीतलं अंतर आहे 4 फुटाचं. म्हणजे आपली ही जी शेवग्याची बाग आहे, शेवग्याच्या दोन झाडातलं अंतर 12 फुटाचं आहे. तर आपण इकडं पण शेवग्यासाठी 4 फूट अंतर सोडलेलं आहे आणि त्यानंतर या दोन झेंडूच्या झाडामध्ये पण 4 फुटाचं अंतर. अशा प्रकारे आपण शेवग्याची लागवड केली, लागवडीत आंतरपीक म्हणून झेंडूचं रोप घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा प्रयोग कसा वाटतोय तो कमेंटमध्ये सांगा. तर आपण हे क्षेत्र आहे हे 11 गुंठ्याचं आहे. त्यानंतर हे पाहू शकताय पाठीमागं हे आहे 20 गुंठे, म्हणजे आपला टोटल 0.75 एकरचा हा शेवगा आणि झेंडूचा प्लॉट आहे. पाहू शकताय मजूर आहेत, झेंडूची लागवड करत आहेत. हे पाहू शकता हे झेंडूचं रोप. आपण झेंडूसाठी मेरीगोल्ड आंबर ही व्हरायटी वापरलेली आहे, 3000 रोपं आणि भगवा केशरी कलर म्हणून अष्टगंधा हे 1000 रोपं आपण वापरलेले आहेत. तर लागवड करण्यापूर्वी आपण लाईन चुकू नये किंवा <clears throat> नंतर ट्रॅक्टर वगैरे जायला अडचण येऊ नये म्हणून अशा प्रकारे मार्किंग केलेली आहे. हे पाहू शकता ही मार्किंग केलेली, या मार्किंगवर आपण झेंडू लावत आहोत. थोडासा उशीर झालेला मित्रांनो झेंडूला, पण तरी पण काय अडचण नाही. 2 ऑक्टोबरला दसरा आहे आणि आपली रोपं आहेत 12 ते 13 दिवसाची, त्यामुळं आपण काही विद्राव्य खते औषधं यांचा वापर करून थोडं ती 3-4 दिवसाचा जो डिफरन्स आहे तो आपण कव्हर करू शकतो. त्यामुळं फारशी अशी अडचण येणार नाही. तर आपला जो खालचा 10 गुंठ्याचा प्लॉट आहे तिथं आपले 1200 रोपं बसलेले आहेत आणि इथं साधारणतः 2800 रोपं शिल्लक आहेत आपल्याकडं. तर किती बसतील ते पाहूयात. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आणि हा माझा प्रयोग सक्सेस होईल का नाही कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि माझी शेती वारसा पूर्वजांचा, म्हणजे शेती केवळ पैसे कमवण्यासाठीच आपल्याला करायची नाही, तर जे आपले पूर्वज आहेत ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी कमवून ठेवलेलं आहे तर ते जे आहे ते जतन करण्यासाठी पण काही वेळा आपल्याला एफर्ट्स घ्यावं लागतात, प्रयत्न करावे लागतात. तर मित्रांनो आपला 3 ऑगस्टला शेवगा लागवड झालेली आहे. तर पाहू शकताय आता हा ज्या दिवशी आपण रोपं लावली होती त्या दिवशी तुम्ही पहिला व्हिडिओ पाहू शकताय, एकदम असे सुकलेल्या अवस्थेत होते. पण आता त्यानंतर एक पाऊस चांगला झाला आणि त्या पावसानं आपल्या शेवग्याला जीवदान दिलेलं आहे. आपण शेवगा लावल्यानंतर तिसऱ्या दिवशी जर्मिनेटर हे औषध सोडलं होतं. त्यानंतर 2 दिवसांनी ह्युमिक ॲसिड आणि 19-19-0 याचा पण ड्रिंचिंग केलेली आहे. तर चांगल्या प्रकारे फरक पडलेला आहे. पाहू शकता मित्रांनो हे झाड कसं दिसतंय. तर ज्या दिवशी झाड लावलं होतं त्या दिवशी एकदम असं म्हणजे सुकलेलं होतं. ह्याचा शेंडा पाहू शकता बघा, नवीन याला शेंडा पण फुटत आहे. जवळपास सगळी झाडं मित्रांनो अशा प्रकारे आपली चांगली वाढताना दिसत आहेत आपल्याला, पाहू शकता. नवीन नवीन शेंडा आहे, पाहू शकता नवीन शेंडा. तर मित्रांनो झाड लावल्यानंतर एकच भीती असते, तर ती भीती आपली संपलेली आहे की. आणि मित्रांनो याच्यात मर पण जास्त नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपली जवळपास 430 झाडं आहेत, तर त्यातली एक जास्तीत जास्त 7 ते 8 झाडं अशा प्रकारचे आहेत. तर आपल्याला हे पाहू शकताय हे झाड, तर हे झाड आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि त्या ठिकाणी आपण जे शिल्लकमध्ये रोपं जे आपले उरलेले होते ते पिशवीत भरून ठेवलेले आहेत, ते आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. बघा हे एक झाड, तर आता ह्या झाडाचा काहीच उपयोग नाही, हे आपण झाड काढून टाकणार आहोत. नाही काढलं तरी चालेल मित्रांनो. पाहू शकता हा याचा जो शेंडा आहे पाहू शकता, नवीन पालवी फुटत आहे ह्याला, पण तरी पण आपण आहेत आपल्याकडे रोपं शिल्लक, त्यामुळं आपल्याला काय अडचण नाही त्या गोष्टीची. त्यामुळं आपण हे झाड बदलणारच आहोत. पाहू शकता मित्रांनो असं ढगाळ वातावरण आहे, थोडा थोडा थेंब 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 पाऊस पडत आहे आणि त्यात आपली झेंडूची लागवड चालू आहे. त्यामुळं झेंडूचे आपले जे रोप आहेत ते लवकर सेट व्हायला मदत होणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा माझी शेती वारसा पूर्वजांचा. धन्यवाद.